नमस्कार मी डॉक्टर तथा प्रभारी आयुक्त वसई विरार महानगरपालिका एक महत्वाची वसई विरार महानगरपालिका क्षेत्रामध्ये प्रारूप प्रभाग निहाय मतदार यादी तयार झालेली आहे आणि त्याचं प्रकाशन वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रभाग समिती कार्यालय मुख्य कार्यालय तसेच व्ही व्ही एम च्या वर होणार आहे या प्ररूप प्राभागी आदि मध्ये ज्या मतदारांना काही हरकती व सूचना देण्यात시 असल्यास त्यांनी विहित नमुन्यात फॉर्म भरून ते पुरावे जोडून आमचे प्रभाग कार्यालय किंवा मुख्य कार्यालय येथे 27 नोव्हेंबर 2025 पर्यंत आपले जी सूचना आहे ती नोंदवावी जेणेकरून त्याच्यावर योग्य निर्णय घेऊन फायनल मतदार यादी बीबीएमसी मार्फत प्रसिद्ध करण्यात येईल सर्व मतदार बंधू भगिनी यांना मतदानाच्या दिवशी त्यांचा हक बजावण्यासाठी यावं यासाठी शासनाची भूमिका आहे आणि यामुळे गरजेचं आहे की आपण सगळ्यांनी आपलं नाव कुठल्या मतदान केंद्रामध्ये आहे आणि कुठल्या प्रभागात आहे आणि तो योग्य आलाय की नाही याची खातर जमा करावी आणि कुठल्याही पद्धतीची हरकत असल्यास विहित कालावधीमध्ये त्याची हरकत आमच्याकडे नोंदवावी जेणेकरून योग्य निर्णय शासनाला घेता येईल कृपया शासनाला सहकार्य करावे जय हिंद जय